आरक्षण मिळवणे किंवा पाडे पाडापाडी करणे, त्यावेळेस त्यांना कळन हे अवघड असतं म्हणून. एक तर बरं का लय सुरू आहे बाबा, ते त्याच्यावर जास्त भर द्यायचा, किती दुखलं तरी जातीला न्याय द्यायचा, त्यामुळं कामावर भर द्यायचा. जागेवर तिथं कसाला घेणं आहे ना, पण काम उद्या सुट्टी घेऊन काम सुरू केलेलं सुरू ठेवायचं.
दरेकर दरेकर
शागड म्हणजे पैठण फाटा जिथून तुम्ही उपोषणाला सुरुवात केली आंदोलनाला, या त्याच पैठण फाट्यावरती होणार आहे का पुढचा जो तुमचा उपचार वगैरे?
नाही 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 शागड म्हणजे दवाखाना आहे म्हणून असं बोललो मी, किंवा आंतरवालीतच येणार डॉक्टर, आणि एखादी जायची वेळ आली तर शागडला उपचार घ्यायचे, परंतु आंतरवालीतच सगळं काय ते आंतरवालीतच.
तुम्ही म्हटले होते मागे.
आणि ते कार्यालय आहे. आता हे काय असतं, आता नाही समाजाला देणार म्हणल्यावर माझ्यापुढं काय पर्याय सांगा, काय पर्याय? जर मी आत्ताचे दोन उपोषणं केलेत, मी पहिले उपोषणात सांगितलं होतं बाबा मला माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं, आम्हाला काय देणं घेणं नाही, आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या. यांनी दिलं नाही तर आमच्या पुढं काय पर्याय आहे गोरगरीब मराठ्या पुढं सांगा. आमचे लेकरं मरू द्यायचे मग बिना आरक्षणाचे आम्ही? मग आता आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्चीत, ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत, मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठे कसे मिळून देतील त्यांना? तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार. आम्ही काय करावं, पर्याय काय आमच्या पुढं सांगा, कुणीही सांगा, ह्यो पर्याय तो आम्ही करतो. काय चूक आहे समाजाची किंवा माझी? तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे, पर्याय काय? म्हणून तिथून शहागडच्या त्या फाट्यावरून तिथून आपण तिथं कार्यालय आहे की सगळ्या राज्यातले आता तिथून येणं जाणं होईल, कारण एवढी वर्दळ सगळीच आंतरवालीत, आंतरवालीत प्रचंड पहिलीच गर्दी असते. आंतरवाली हे आंदोलनाचं केंद्र आहे कायम, आणि ते कायम राहणार
पाटील दरेकर असं म्हटले की काही लोक फडणवीस यांना संपवण्याची भाषा करत आहेत, पण यांच्या शंभर पिढ्या आल्या तरी देवेंद्र फडणवीस संपू शकत नाहीत. इनडायरेक्टली ती तुमच्यावर दरेकरांनी टीका केली.
आहे. <laughs> त्याचं खरं आहे ना, त्याला काय काय मला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता सध्या. आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडे पाडापाडी करणे, त्यावेळेस त्यांना कळन हे अवघड असतं म्हणून. एक तर बरं का हे त्यांच्या आजूबाजूचे आहेत ना, हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही, कारण त्यांच्या मागं काम बी असू शकतं, त्यामुळे बघायला मिळत नसतं. हे एकाचं दोन तिसरं बी सांगत असतात. आम्ही विरोधक नाही मानला, आम्ही हजार बाऱ्या सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. हे काय आहे ते, हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत काही वरचीवर, हे त्यांना काहीतरी मिसगाईड करतात आणि यांनाच हेच जुळून देणार, म्हणजे रोष निर्माण करते ती विनाकारण. आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडीला विरोधक मानलं ना महायुतीला नाही दिल्यावर आम्ही काय करणार?
हे हे जे माग मागच्या दारातून येतात ना, हे नुसती एकमेकाला गैरसमज पसरून देते. आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता. आम्ही ओळखलं त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आहे आता, त्यांना काय बोलावं आणि काय करावं काय सुचतच नाही आहे. कारण हे मराठ्यांची जी सुनामी उसळली ना, या लाटीत ना अशी होरगड होरगड जाणार आहे ते, त्याच्यामुळे यांना आत्तापासून सुचणार मोगम बोलतात कुंकडे बी काही बी.
मागच्या दारातून येणाऱ्या म्हणजे जे आमदार आहेत त्यांच्या डोक्यात हवा असते.
शेवटी खुश करायला लागतं ना दादा समोरच्याला बाबा, शेवटी खुश करायला लागतं, नाही तर दुसऱ्या बारीने मिळत नसतं. शेवटी एखाद्या दुकानदाराकडे गेल्यावर सुरुवातीला गोडच बोलायला लागतं, दुसऱ्या बारीने उधारी घ्यायची असली तर दुकानदारात एखाद्या गेल्यावर ते बरोबर त्यांना माहिती आहे उधार कवा मागायचं, का करायचं, खुश कसं करायचं समोरच्याला, लायचं आबरे माणसं असते ते. आणि हेच मूळ मालकाला मूळ मालकाचा कार्यक्रम लावतात. हेच असं बरंच पक्षात घडलेलं आहे. हे मागून येणाऱ्यांनीच पक्षाच्या मूळ लोकांना बऱ्याच वेळेस संपवलेलं आहे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणले की कोणताच मराठा नेता मनोज जरांगेंना समजून सांगायला तयार नाही. मराठा समाजात विरोधात विरोधात जाऊ नये म्हणून प्रत्येकजण मराठा समाजाची बाजू घेत आहे.
मग घ्या <laughs> घ्यायलाच पाहिजेत ना, सगळेच घेतात ना. मला तर एका दिवसानं आमच्याकडे आल्याला आणखी पाठबळ द्यायला मराठ्याचा नेता एक बी दिसाय ना, एक पण माझ्या समाजाला दिसाना, पण सगळेच घेतात. सगळा ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही त्या सगळे सगळे एकत्र आलेत, म्हणजे आणलेत, त्यांना दोष देण्यापेक्षा छगन भुजबळनं. मग मराठ्यांनी काय येऊ नये, त्यांना जर त्यांचा एवढा स्वाभिमान आहे, जातीचा गर्व आहे,
झाल्यावर करतो.
तर मराठ्यांच्याही आमदार मंत्र्यांना का खासदारांना गर्व असू नये, का स्वाभिमान असू नये, ती पण आरक्षणासाठी. आम्ही कुठं जातीवाद करायला म्हणत, स्वतःच्या जातीच्या लेकरासाठी त्यांना.